नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर माझे मिस्टर गेलेले आहेत उज्जैनला आणि त्यांचे जे व्हिडिओ त्यांनी मला पाठवले होते तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी थोडासा प्रयत्न करेल. आता ते बघा, महाकालेश्वर इथलं ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन ते निघाले आहेत ओंकारेश्वरला जाण्यासाठी. तिथून एक थोड्याच अंतरावरती ओंकारेश्वरचं म्हणजे ज्योतिर्लिंग आहे आणि तिथे गेल्यानंतर दोन ज्योतिर्लिंगाचं आपल्याला दर्शन होतं. ओंकारेश्वर आणि ममलेश्वर म्हणून दोन ज्योतिर्लिंग तिकडे आहेत आणि इकडून जाण्यासाठी आपल्याला नर्मदा नदीपात्र आहे, त्या नदीपात्रातून जावं लागतं. ही खूप मोठी नदी आहे, तुम्ही बघू शकता, खूप मोठं नदीचं पात्र आहे आणि तिकडून ते दर्शन करून निघाले होते महाकालेश्वर इथून आणि मग ते निघाले होते नर्मदा मातेच्या तिकडून दर्शन करण्यासाठी. तर बघा, ओंकारेश्वरला जाण्यासाठी ना खूप सुंदर प्रवास असतो. मलासुद्धा इकडे नक्कीच जायचं आहे, कारण ते सगळे मित्र मित्र गेले होते, त्यामुळे आम्हाला जाता मला तरी जाता आलं नाही. त्यांचं आधीच ते खूप दिवसापासून ठरलं होतं. आणि मग बघा, त्यांनी अशा प्रकारे बोटचा प्रवास आपल्याला करावा लागतो आणि ते निघाले होते तिथून. मा नर्मदेचं दर्शन घेतलं त्यांनी आणि मग नंतर तिथून जल घेऊन ओंकारेश्वरला जायचं असतं. बघा किती सुंदर पात्र आहे, बघायला आपल्याला किती सुंदर वाटते. बोटने जायचं असतं अशा प्रकारे सोडण्यासाठी ते आपल्याला तिकडे पलीकडे सोडत असतात. आणि ओंकारेश्वरला गेल्यानंतर ना, म्हणजे उज्जैनला आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला एकदम दोन ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला भेटतं, कारण आपली ही जी 12 ज्योतिर्लिंग आहेत ते कधी ना कधी आपण नक्कीच जर आपल्याला प्रत्येकाला योगायोग आला तर प्रत्येकाने दर्शनासाठी गेलंच पाहिजे. तर माझ्या मिस्टरांचे मित्र वगैरे सगळेजण जात होते, म्हणून मीही त्यांना म्हटलं की तुम्ही नक्की जा दर्शनाला आणि म्हणून ते निघाले होते सगळ्यांसोबत, कारण मलासुद्धा जायचं होतं, पण ते सगळे मित्रांची त्यांचे एक ग्रुप होता, त्यामुळे मग मला जाता नाही आलं. आणि मग नंतर ना बघा, अशा प्रकारे नर्मदा नदी आहे आणि इकडून जल घेऊन ओंकारेश्वरला ते जल अर्पण करतात महादेवांना. तर बघा खूप सुंदर तुम्हाला दिसतंय आणि पुढचा व्हिडिओ पण खूप सुंदर आहे, नक्की कंटिन्यू बघा. आणि तुम्हाला दिसत असेल की जे ओंकारेश्वर ज्योतिराचं मंदिराचा जो कळस आहे ना, जे मंदिर आहे तुम्हाला दुरून दिसत असेल, समोर बघा तुम्ही. आणि बघा अशा प्रकारे इकडे म्हणजे जवळच आपल्याला मंदिर दिसत आहे. तर हे अशा प्रकारे सोडतात आपल्याला बोटनी आणि तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती सुद्धा ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं जे दर्शन आहे ना गाभाऱ्यामधलं ते सुद्धा तिथे दाखवतील. नक्कीच बघा, ते दुरून एवढं स्पष्ट दिसणार नाही, पण बघू शकता मंदिर किती छान, किती सुंदर मंदिर आहे. प्रत्येकानेच आपल्या म्हणजे जे आहेत तीर्थस्थान इकडे जाण्यासाठी थोडासा वेळ लागतो, प्रत्येकाला वेळ काढावा लागतो, पण नक्कीच प्रत्येकाने जावा आणि खूप सुंदर अनुभव असतो हा. तर बघू शकता इकडे दर्शनासाठी खूप लोक जातात आणि नक्कीच एकदा वर्षातून एकदा तर आपण गेलंच पाहिजे तीर्थस्नान म्हणजे तीर्थ वगैरे करण्यासाठी. तर अशा प्रकारे म्हणून मी माझ्या मिस्टरांना म्हटलं होतं की तुम्ही नक्कीच जा. आणि बघा नर्मदा नदीचं पात्र किती सुंदर आहे, मला तर खूप छान वाटलं बघून. म्हणून मी म्हटलं की हा छोटासा व्हिडिओ आहे जो ना तो तुमच्याशी नक्की शेअर करूयात. आणि बघू शकता बोटनी जाता जाता आपल्याला म्हणजे 10 ते 15 मिनटाचं अंतर लागतं असं त्यांनी मला सांगितलं. आणि ते काही जणांनी तिथून पाणीसुद्धा घेतलं आणि हे पाणी ओंकारेश्वरला अर्पण करतात. ओंकारेश्वर मंदिरातला जो व्हिडिओ आहे ना तो मी तुम्हाला नक्कीच दाखवते. तर सोडून नेण्या आणण्यासाठी अशा बोटचा ते आपल्याला तिथून व्यवस्था असते जाण्यासाठी. तर मग थोड्याच वेळात ते पोहोचतील आता मंदिरामध्ये. तर मंदिरामधला मी व्हिडिओ दाखवते, दर्शन वगैरे कशा प्रकारे झालं. तर आता आपण आलेलो आहोत ओंकारेश्वरच्या दर्शन म्हणजे मंदिरामध्ये. बघा मंदिर किती सुंदर आहे, खूप मोठं असं मंदिर आहे आणि मंदिरासाठी भाविकांची गर्दी इकडे असतेच. तर बघा किती सगळी भाविकांची गर्दी आणि मंदिराचं तुम्ही बांधकाम बघू शकता किती हे खूप जुनं पुरातन असं मंदिर आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडून जे जलार्पण करतायत ना तिकडून पुजारी वगैरे किंवा सगळे भाविक भक्तगण, तर ते ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आहे ना तिकडे आतमध्ये ते जल जाण्यासाठी त्यांनी व्यवस्था केलेली आहे की इकडे आपण जलार्पण करायचं म्हणजे ते शिवलिंगावरती जातं. तर खूप सुंदर असं दर्शनाच्या रांगा होत्या आणि बघा भाविकांची गर्दी आहे आणि इकडून ते नर्मदा मातेचं जे जल घेऊन आलेलं आहे तर ते अर्पण करत आहेत. फूल आणि बाकीच्या गोष्टी अर्पण करण्यासाठी बघा त्यांनीसुद्धा जल अर्पण केला. आणि मंदिर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं मंदिर दिसतंय आणि मला पण असं बघून वाटतं की मी पण नक्कीच गेलं पाहिजे. देवाचा योगायोग की त्यांनी जर आम्हाला बोलवलं तर आपण नक्कीच म्हणजे मी पण जाईल पुढच्या वर्षी वगैरे. आणि अशा प्रकारे खूप सुंदर त्यांचं दर्शन झालं म्हणून म्हटलं त्यांना मी की हा व्हिडिओ माझ्याशी नक्की शेअर करा, म्हणजे मी पण सगळ्यांसोबत हा माझ्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच अपलोड करेल. आणि तुम्ही बघू शकता मंदिर खूप सुंदर आहे, किती सुंदर असं मंदिर वाटते. आणि त्याचं जे म्हणजे तुम्ही जर नक्की ओंकारेश्वरला कधी जाणार असाल तर नक्की जा, दर्शनाचा वगैरे योगायोग तुम्हाला आला तर. अशा प्रकारे मंदिर वगैरे होतं, दर्शन वगैरे त्यांचं खूप सुंदर झालं आणि ते थोड्याच दिवसामध्ये निघणार आहेत परत. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या.